Sandip Kale स्वतः फोर व्हीलरचा फिटर होतोय काय नू. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पुण्याला निघालो होतो आणि गाडी बिघडली. मग फिटरला फोन केला आणि फोनवरच त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी नीट केली बरं का. बाप्पू आले ते कांदे घेऊन, त्यांना बाय बाय केला. तोपर्यंत अख्खीनी ना अख्ख्या गाडीत पिशव्या आणि गोण्या टाकले होते. म्हणलं काय नियोजन आहे काय नू. बरं काही का असा तिला बाय बाय करून गाडी थेट घेतली गॅरेजला. म्हणलं फिटरला सांगू भाऊ, तुमच्या हाताने चेक करून घ्या, आता मी तर केलंय पण नको घोटाळा व्हायला. फिटर म्हणले एकदम पद्धतशीर आहे, कुठं बी जावा. मग सुप्याचे पेट्रोल पंप पेट्रोल भरलं आणि 50 60 70 करीत गाडी डायरेक्ट पोहोचली ना वाजे वडेवाल्यापाशी बरं का. अक्कीने दिलेली शिदोरी सोडली, मस्तपैकी एक चपाती, मटकी आणि दोन वडेपाव सांगितले होते. याच्यावर ताव मारला आणि पोटाला शांत केलं. पुढे प्रवासाला तसा उशीर होत होता, पण काय करणार, गाडीचा प्रवास परत सुरू झाला आणि आपल्याला जिथं पोहोचायचं होतं ते म्हणजे माऊलीची आळंदी बरं का. तिथं गेलो, 7:30 वाजल्या होत्या. इंद्रायणी इतकी संथ आणि मस्त वाहत होती ना, म्हणलं चला तिच्या तीरावर बसू. इथं यायचं कारण काय आहे का आपण 1-1.5 महिन्यापूर्वी एक संकल्प केला होता आणि तो संकल्प पूर्णत्वाच्या दिशेने आहे बरं का. त्याच्यामुळं तिथं बसून मस्तपैकी वेळ घातला आणि माऊलीशिवाय शक्य नव्हतं म्हणून माऊलीला मस्तपैकी दंडवत केला. म्हणलं स्नान पण करून घेऊ आलो तर, कारण योगायोगाच्या गोष्टी असतात, प्रत्येक वेळा आपल्या मनासारखं घडतच असं काय नाही, पण तरी पण संकल्प अजून पूर्ण नाही आहे. सांगू तुम्हाला काय आहे. मग इंद्रायणीला बाय बाय केला आणि निघालो पुढल्या प्रवासाला. कुठं डायरेक्ट स्वरा आणि मॉन्टेकडे बरं का. तिथे गेल्या त्याला खुश झाले.
मामा आले, मामा आले, बरं झालं सीताफळ आणले.